शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची देखील बातमी आलेली आहे. आता जिल्ह्यांची यादी देखील आपल्याकडे आलेली आहे. कोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत, सर्व बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा व नुकसान भरपाई यादी देखील आली आहे. सर्वात मोठी बातमी, नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना आता तब्बल 50,000 रुपये मिळणार. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही यामध्ये पात्र आहात का ते देखील तुम्हाला कळेल. तुम्ही जर नियमित कर्ज फेडत असाल तर तुम्हाला देखील 50,000 रुपये मिळणार आहेत. सध्या स्थितीला नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. एकनाथ शिंदे सरकारचा सर्वात मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. सोयाबीनचा कालावधी संपला, शेंगा भरल्याच नाहीत. सध्या स्थितीची परिस्थिती, राज्यामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळे काही ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, तर काही ठिकाणी सोयाबीनच्या शेतामध्ये पाणी देखील आहे व त्यातली त्यात काही ठिकाणी सोयाबीनला शेंगाच नसल्यामुळे पावसामुळे देखील नुकसान झाले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना संघाने घातला पायघाडा. दूध अनुदानाचे 186 कोटी संघाच्या नाकारतेपणामुळे पडून. आता राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच अपडेट म्हणावं लागेल, कारण की दूध उत्पादक शेतकऱ्यांनो संघांना घाला पायघाडा. सध्या स्थितीला दूध अनुदानाचे 186 कोटी रुपये म्हणजे 100 कोटींहून अधिकची रक्कम आपल्याला पाहायला मिळत आहे. तब्बल 186 कोटी संघाच्या नाकारतेपणामुळे पडून असल्याचं चित्र आहे. सोयाबीन कापूस अनुदान रखडलेलेच आता कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष, कारण की आता सरकारने जाहीर केलेले आहे सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपयांची मदत आपल्याला पाहायला मिळत आहे. ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावरती केव्हा जमा होणार हे शेतकऱ्यांना आता कळेनासं झालेलं आहे, कारण की तारीख तर आलेली आहे मात्र पैसे आले नाहीयेत असं देखील पाहायला मिळत आहे. आता दिलेली मुदत यामध्ये पैसे येतात का नाही याकडे लक्ष आहे, कारण की धनंजय मुंडे यांनी देखील अपडेट दिलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पीक विमा नुकसान भरपाईची यादी देखील आलेली आहे, जिल्ह्यांची नावे देखील आहेत, सर्व पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पीक विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक. राज्यामध्ये पाहायला गेलं तर पीक विमा काही शेतकऱ्यांना अजून देखील भेटलेला नाहीये. पीक विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक झाल्यासारखी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. सिंदखेड तालुक्यामध्ये असं चित्र देखील आहे. 10,000 लाभार्थ्यांना आता उद्या मिळणार 15,000 रुपयांचा हप्ता. शेतकरी मित्रांनो, आता सर्वात मोठी बातमी आहे. 10,000 लाभार्थी आता आपल्याला पात्र पाहायला मिळत आहेत. 10,000 लाभार्थ्यांना उद्या जी हप्ता मिळणार आहे ती रक्कम आहे 15,000 रुपये. प्रत्येकी 15,000 रुपयांचा हप्ता हा मिळणार आहे. 25,000 घरकुलांची नावे उद्दिष्ट आहे. DRDA ची लगबग देखील सुरू असल्याचं चित्र राज्यातून दिसत आहे.
राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी. जून ते ऑक्टोबरमध्ये आता अतिवृष्टी देखील झाली, मुसळधार पाऊस देखील झाला, शेतकऱ्यांचे नुकसान झाले. तर शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी. शेतकऱ्यांसाठी तब्बल 1500 कोटी रुपयांची मदत आता जाहीर झालेली आहे. लवकरच होणार वितरण. आता एकनाथ शिंदे यांनी काय अपडेट दिलेले आहे ते पाहूयात. जून ते ऑक्टोबर 2022 या कालावधीत अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या व निकषात न बसणाऱ्या शेतकऱ्यांना सततचा पाऊस नुकसान भरपाई विशेष बाब म्हणून मदत करण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सूचना दिल्या होत्या, त्याप्रमाणे 1500 कोटी रुपयांच्या निधीचे वितरण करण्यासंदर्भातील शासन निर्णय आज प्रसिद्ध झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, मदत व पुनर्वसन विभागामार्फत 1500 कोटी रुपयांच्या निधीचे छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक आणि पुणे विभागातील 14 जिल्ह्यांना वितरण करण्यात येणार आहे. 14 जिल्ह्यांची यादी देखील आता आलेली आहे. ते जिल्हे देखील आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये 1500 कोटी रुपयांची मदत असल्याचं एकनाथ शिंदे यांनी माहितीद्वारे सांगितलं आहे. सर्वात मोठी बातमी कांद्याच्या दराबाबत. पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 4300 रुपयांचा दर मिळत आहे, तर सरासरी दर हा 3650 रुपये आहे. कमीत कमी दर हा 3000 रुपये आहे, तर आवक 6554 क्विंटलची पुणे या बाजार समितीत कांद्याची आलेली होती. दरामध्ये आपल्याला 150 रुपयांची वाढ पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. सर्वात मोठी बातमी, अखेर जिल्हा यादी जाहीर. आता कोणते जिल्हे आहेत ते शेतकरी मित्रांनो आता पाहूया. तर कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रक्कम मिळणार आहे त्याबाबतची महत्त्वाची अपडेट. आता तुमचा देखील जिल्हा असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिला जिल्हा आहे अहिल्यादेवी नगर. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील लाभ होणार आहे. तब्बल जिल्ह्यातील संख्या ही 2,92,751 पाहायला मिळत आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम येणार आहे. पुढील जिल्हा आहे अकोला, तसेच अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्ह्यातून कमेंट येत होत्या. शेतकरी मित्रांनो, तुमचा देखील जिल्हा पात्र झालेला आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता, तालुक्यात राहता, त्या जिल्ह्याचे नाव देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून त्याबाबत काय अपडेट असेल तर नक्की देऊ. तसेच पुढील जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यातून देखील शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या. तसेच जालना, नागपूर, नाशिक, धाराशिव, परभणी, सोलापूर, वाशिम या देखील जिल्ह्यांचा समावेश आहे. तब्बल या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता 1500 कोटी रुपयांचा लाभ मिळणार आहे. 1500 कोटी रुपयांची मदत या जिल्ह्यासाठी जाहीर झाली आहे. सोयाबीन कापूस दरवाढ, पीक विमा प्रश्नी जिल्हाभर आंदोलन. शेतकऱ्यांचे 13 सप्टेंबरपासून बेमुदत अन्नत्याग. सोयाबीन कापूस प्रश्नी शेतकरी नेते आता जे आहेत ते पुन्हा एकदा आपल्याला सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. सोयाबीन कापूस दरवाढीसाठी पीक विमा प्रश्नी जिल्हाभर आंदोलन होणार आहे, कारण की काही शेतकऱ्यांना पीक विमा देखील मिळालेला नाहीये. तसेच सोयाबीन कापूस दरवाढ व्हावा यासाठी आपल्याला आंदोलन पाहायला मिळणार आहे.
PM किसान व नमोचे पैसे अडकले. सध्याची स्थिती राज्यामध्ये शेतकरी मित्रांनो, PM किसान व आता नमो शेतकरी योजनेचे पैसे जे आहेत ते आपल्याला वाटप काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. कारण की हा हप्ता जाहीर झाला की शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येतात, मात्र काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे न येण्याचं कारण म्हणजे KYC देखील पाहायला मिळत आहे व सध्या स्थितीला PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांना अद्याप KYC केली नसल्यामुळे पैसे देखील अडकलेले आहेत. अजून खात्यावरती रक्कम जमा झाली नाही. वांगी तसेच हिरव्या मिरचीच्या दराबाबत मोठी अपडेट आहे. पुणे या बाजार समितीमध्ये वांग्याचा दर 4000 रुपये आहे. तसेच कमीत कमी दर 1400, तसेच आवक 491 क्विंटलपर्यंत आलेली होती. सरासरी दर 2700 रुपयांपर्यंत भेटत आहे. तसेच पुणे या बाजार समितीत हिरव्या मिरचीचा दर जास्तीत जास्त 4000 रुपये आहे, तर सरासरी 3500, तर कमीत कमी 3000 रुपयांपर्यंत दर मिळत आहे. म्हणजे दरात चांगली सुधारणा तर आहेच. तसेच आवक 700 क्विंटल. आता सर्वात मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांना दिलासा देणारी व खुशखबर आहे. 50,000 रुपयांचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर ही बातमी शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांना आता 18 सप्टेंबरपर्यंत आधार प्रमाणीकरणाची संधी देण्यात आलेली आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहन अनुदानासाठी आता शेतकऱ्यांना जे आहे ते 18 सप्टेंबरपर्यंत आधार प्रमाणीकरणासाठी संधी देण्यात आलेली आहे. यावेळी तुम्हाला 18 सप्टेंबरच्या अगोदरच आधार प्रमाणीकरण करावे लागेल, जेणेकरून तुम्हाला देखील अनुदानाचा लाभ मिळू शकतो. सोयाबीनला गोराई पावली, अखेर मुहूर्तालाच 5555 रुपये भाव सरासरी दर पाहायला गेलं तर अशी स्थिती आहे. शेतकरी मित्रांनो, तब्बल 5000 रुपयांच्या पुढे सोयाबीनचा दर आपल्याला जे आहे ती वाशिम बाजार समितीत पाहायला मिळत आहे. वाशिम बाजार समितीमध्ये नवे सोयाबीन दाखल होताच हा दर मिळालेला आहे. यंदाच्या हंगामात चांगला दर मिळण्याची देखील अपेक्षा. सन 2022च्या पावसाळी हंगामातील अतिवृष्टीच्या निकषाबाहेरील पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता विशेष शेतकऱ्यांना मिळणार मदत. राज्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा देणारी बातमी आहे. आता कोणत्या कारणामुळे शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे व कोणते शेतकरी मित्र पात्र आहेत ते आता पाहूयात. व्हिडिओची अपडेट आहे, ही महत्त्वाची अपडेट राहणार आहे, शेवटपर्यंत पहा. सध्या स्थितीला नुकसानीकरिता विशेष बाब म्हणून सर्व विभागीय आयुक्त यांच्याकडे प्राप्त झालेल्या प्रलंबित निधी मागणीच्या प्रस्तावामधील बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता निश्चित केलेल्या राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या सुधारित दराने व निकषानुसार एकूण रुपये 1500 लक्ष, अक्षरी रुपये जर पाहायला गेलं तर 1500 कोटी इतका निधी सोबतच्या प्रमाणपत्र दर्शवल्यानुसार जिल्ह्याने वितरित आता करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. शेतकऱ्यांना मंजुरीची खूप दिवसापासून प्रतीक्षा होती, तर आता सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा सर्वात मोठा निर्णय घेतल्याचं चित्र आहे.
महत्त्वाची बातमी, खरीप हंगाम संपत आला तरी पीक कर्ज वाटप 52 टक्क्यांवरच, व्यापारी बँकांचा हात आखडता, प्रशासनाच्या निर्देशाकडे कानाडोळा. आता राज्यातील परिस्थिती पाहायला गेलं तर आता खरीप हंगाम देखील संपत आलेला आहे, तरी पीक कर्जाची स्थिती पाहायला गेलं तर पीक कर्ज फक्त 52 टक्क्यांवरच वाटप झाल्याचं चित्र आहे. त्यातली त्यात 891 कोटी रुपये 700 लाखांचे वाटप आपल्याला पाहायला मिळत आहे. आता मोठ्या प्रमाणामध्ये वाटप कधी होणार याकडे देखील राज्यातून शेतकऱ्यांचे लक्ष आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी महत्त्वाची बातमी अखेर समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील पावसाचा जोर आता कमी झालेला आहे, मात्र पुन्हा एकदा 5 ते 6 दिवसानंतर राज्यात पाऊस वाढणार आहे. म्हणजे 21 तारखेपासून मुसळधार पाऊस राज्यात पाहायला मिळू शकतो. तोपर्यंत शेतीची कामे नक्की उरकून घ्या. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.